शिवाजीनगर पोलीस स्टेशन सायबर पथकाची धडाकेबाज कामगिरी. 11 लाख रुपये किमतीचे हरवलेले एकूण 53 मूल्यवान मोबाईल फोन पुणे शहर, विविध जिल्ह्यातून तसेच विविध राज्यातून हस्तगत करून तक्रारदार यांना परत करण्यास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सायबर पथकास यश. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा, सह पोलीस आयुक्त, माननीय प्रवीण कुमार पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, संदीप सिंह गिल, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 1 आणि माननीय साईनाथ ठोंबरे, सहाय्यक पोलीस आयुक्त, विश्रामबाग विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत व पोलीस निरीक्षक गुन्हे श्री चंद्रकांत सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास डाबेराव, पोलीस हवालदार रुपेश वाघमारे, पोलीस शिपाई आदेश चेलवादी, पोलीस रोहित झांबरे व महिला पोलीस शिपाई रुचिका जमदाडे यांनी केली आहे.